ठाण्यातील आदिवासींचा आज मोर्चा, घरांवर बुल्डोजर चालवण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप. SRA आणि क्लस्टरच्या नावाखाली आदिवासी पाडे उद्ध्वस्त करायचे काम सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. सरकारच्या या धोरणाविरोधात आज ठाण्यातील आदिवासी बांधवांनी आक्रोश आंदोलन केले. या सरकारचा निषेध करण्यासाठी आज ठाण्यातील आदिवासी बांधवांनी चिरागनगरहून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचले. सन 1949 साली आमच्या आदिवासी बांधवांना कलेक्टर साहेबांनी चिरागनगर येथील जमिनी आमचा कायदेशीर अधिकार असतानाही सरकारने आमची दखल घेतलेली नाही आणि त्यामुळे आमचा संसार उघड्यावर पडलेला आहे. सरकार स्वतःचा कायदा विसरलेला आहे. जे सरकार संविधान मानत नाही ते सरकार देशद्रोही आहे, असा आक्रोशही यावेळी आदिवासी बांधवांनी केला.
हे जे आंदोलन आहे ते सरकारला जागं करण्यासाठी आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासी नाहीत आणि आज हे हजारोच्या संख्येने आदिवासी इथे आलेले आहेत, कारण जे मूळ आदिवासी इथले राहणार आहेत त्यांची घरं तोडून तिथे SRA cluster करायचं काम सरकारने हातात घेतलेलं आहे. कालच चिरागनगरमध्ये 22 तारखेला आमच्या आदिवासी लोकांवरती बुलडोजर चालवलं गेलेलं आहे आणि त्याच्या आमचं संसार उघड्यावर पडलेला आहे. त्याचबरोबर फॉरेस्टच्या माध्यमातून संजय गांधी नॅशनल पार्कच्या ह्याच्यातून बेकायदेशीर सर्वे चालू आहे. आमच्या आदिवासी लोकांना तिथून हकलून दुसरीकडे काढण्याचं काम कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि म्हणून जो वनहक्क कायदा आहे त्याच्यामध्ये आम्ही आदिवासी लोक हजारो वर्षापासून राहतोय. ही आमची जमीन आहे आणि ती आम्हाला जमीन आमच्या मिळालीच पाहिजे. त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे आणि ह्याच्याही पुढे आम्ही जाऊन मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करणार आहोत जर आमचा आवाज ऐकला गेला नाही तर. ह्या ठाण्यामध्ये 50,000 पेक्षा जास्त आदिवासी लोकवस्ती आहे आणि त्या आदिवासी लोकवस्तीला नाकारण्याचं काम हे सरकार करते. आदिवासीसाठी विशेष कायदे आहेत, सगळं असताना सरकार बेकायदेशीरपणे कृती करते आणि त्यासाठी आम्ही सरकारला जाब विचारण्यास या कलेक्टर मोर्चा काढलेला आहे. पुढची भूमिका ही आहे, आमचे जर संसार उघड्यावर पडणार असतील तर आम्ही बिराड मोर्चा घेऊन कलेक्टर साहेबांच्या दारात बसणार आहोत. तुम्ही मायबाप आहे, जगण्या मरण्याचा अधिकार किंवा जे काय ठरवायचे तुमच्या हातात आहे, म्हणून आम्ही इथेच थांबणार आहोत.
या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत
आमचं पालकमंत्री, पालक म्हटलं की आपला माय गार्जियन्स आहेत आणि आम्हाला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही पालकमंत्री आहेत ह्या मायबाप सरकारचे, आमच्या ह्या ठाणे जिल्ह्याचे, तुम्ही आमच्याकडे दखल घेतली पाहिजे आणि जे आमच्या आदिवासी लोकांची घरं रस्त्यावर आज काढून टाकलेली आहेत त्याच्यासाठी तुम्ही विशेष काहीतरी तरतूद करून ते थांबवलं पाहिजे, ही आमची पालकमंत्र्यांकडे मंत्री आहे.